संकट येतात, पण निराश होऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण या जगात सर्वात मोठं बळ कुठलं असेल तर ते म्हणजे स्वतःवरचा विश्वास. इतर लोकही तुमच्यावर विश्वास ठेवतील, पण त्यासाठी आधी तुमचा स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. जग जिंकायचं असेल तर आधी स्वतःवर विश्वास असायला हवा. खरी ताकद ही दिखाव्यात नाही, तर शांततेत आहे. जेव्हा आपण स्वतःशीच ठरवतो की परिस्थिती कशीही येवो, मी हार मानणार नाही, तीच तुमची यशस्वी सुरुवात असते. प्रत्येक दिवस ही एक संधी आहे स्वतःला अधिक चांगलं बनवण्याची, स्वतःची स्वप्न खरी करण्याची आणि स्वतःला अशा व्यक्तीत रूपांतरित करण्याची की ज्यावर तुम्हाला स्वतःला अभिमान वाटेल. स्वतःवरचा विश्वास जेव्हा अधिक अधिक घट्ट होत जातो, तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात परावर्तित होत असतो. आणि लक्षात ठेवा, ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी नियतीही प्रयत्न करत असते. भीतीच्या पुढे जा, संघर्षाशी मैत्री करा आणि स्वतःच्या स्वप्नांना आत्मविश्वासाचे बळ द्या. समस्या आल्याच तर घाबरू नका, त्या सोडवण्यासाठी तुम्हीच सक्षम आहात. मनात चांगले विचार ठेवा, कारण आपले विचारच आपले भविष्य घडवतात. आत्मविश्वास हाच यशाची खरी चावी आहे. वेळेला महत्त्व द्या, वेळेचा योग्य उपयोग करा, कारण एकदा निघून गेलेली वेळ परत पुन्हा येत नाही. संघर्षाची ताकद ओळखा. संघर्ष ही मोठी ताकद असते. जेवढा मोठा संघर्ष तेवढेच मोठे यश. कधीही हार मानू नका. एकदा अपयश आलं म्हणजे सर्व काही संपलं असं नाही. खरं तर खऱ्या यशाची सुरुवात अपयशातूनच होते. शांत रहा. तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. तुमचे प्रयत्न इतकं शांततेत आणि प्रामाणिक करा की मिळणारं यश धिंगाणा घालील. तुमचं काम बोलायला हवं. मोठे स्वप्न पहा. स्वप्न ते नाही जे झोपेत पडतं, स्वप्न तर ते आहे जे झोपूच देत नाही. आणि स्वप्न पाहायचंच असेल तर मोठंच पहा. चंद्र जरी हाती नाही आला तरी तुमचे हात आकाशाला नक्की लागलेले असतील. एक प्रेरणादायी सत्य सांगते, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्हाला काय वाटतं ते महत्त्वाचं. लोक तर हरणाऱ्याला हसतात आणि जिंकणाऱ्यावर जळतात. खरं तर अपयश ही मोठी शिकवण असते. अपयश म्हणजे यशाचं पहिलं पाऊल. आलेलं अपयश हे तुमचा आत्मविश्वास तोडण्यासाठी नाही, तर अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेलं आहे असं समजा आणि पुन्हा एकदा प्रयत्न करायला घाबरू नका. यश म्हणजे नेमकं काय आहे? नेहमी मोठं घर, गाडी, प्रसिद्धी हे नव्हे, तर जिथे तुम्ही रोज स्वतःशी प्रामाणिक राहता, अपयशाने खचत नाही आणि यशाने उडतही नाही.
यश म्हणजे तुम्हाला सकाळी डोळे उघडताच तुमचं ध्येय आठवणं आणि रात्री झोपताना समाधान वाटणं की आपण आज ध्येयपूर्तीच्या मार्गाने एक पाऊल पुढे टाकलं आहे. यश हे बाहेरचं नाही, ते तुमच्या प्रयत्नात आहे, तुमच्या शांततेत आहे, तुमच्या जिद्दीत आहे. म्हणूनच यश मिळवण्यासाठी सैरभैर धावू नका. शांततेत प्रयत्न करत राहा. यश आपोआप तुमच्या मागे येईल. जीवन आहे खरी कसोटी, हार कधी मानू नका. जिद्दीने पुढे जात राहा, मागे वळून पाहू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, यश तुमच्या हातात आहे. जिंकल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.